धडपड होती की माझ्या सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे.
एवढे व्हिडिओ कुठं सेव्ह करत बसणार मोबाईलमध्ये? मोबाईल हँग होतो. लाईव्ह करायचं, रेकॉर्डिंग मारायची, डाउनलोड करून घ्यायचं, नंतर काय
MAX MAWAL मावळ थोडंसं झालं का थोडंसं आम्हाला तू
हा घ्या, बिंदास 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 बिंदास, नक्की
तुमचं होईन नंतर आमचं नाव व्हायचं.
नाही, घ्या घ्या घ्या.
Hello hello hello
एक मिनिट.
hello hello
हा दादा, पाथरगावला आहे. हा नाही, ते फक्त ते याला येत आहे, काय ते अजितदादांची फक्त ते
hello hello.
परत पाथरगाव नाही, थोडा वेळ नाही, मग नांदेडमध्ये जाणार आहे. तुम्ही आहेत का? हा बरं, इथून निघालो की फोन करतो ना. एक लागेल अर्धा पाऊण तास लागेल.
दुःखद अंतकरणाने जमलेल्या माता पिता बंधू भगिनी आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा कलश हस्ती कलश रथ या ठिकाणी आमच्या या पाथरगाव मधून सर्वत्र मावळ तालुक्यामध्ये जात असताना प्रथमतः पाथरगावच्या वतीने हस्ती कलशाचे पूजन करण्यासाठी या ठिकाणी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे, त्याचप्रमाणे एकविरा देवस्थानचे अध्यक्ष दीपकांना उलावले, त्याचप्रमाणे या ठिकाणी या पंचायत समिती गणाचे उमेदवार समीरांना जाधव, त्याचप्रमाणे या ठिकाणी या झेडपी आणि पंचायत समिती या गणाच्या जिल्हा परिषद भावी उमेदवार उमेदवार त्याचप्रमाणे दीपालीताई दीपकांना उलावले या ठिकाणी हस्ती कलशाचे पूजन करत आहेत. हा महाराष्ट्राचा वाघ आणि लोकनेता स्वर्गवासी अजितदादा पवार यांचा अस्थी कलश प्रथमतः पाथरगावातून आता प्रस्थान होणार आहे. त्याचं पूजन या ठिकाणी आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसऱ्या पंचायत समितीचे गणाचे उमेदवार रेश्माताई राजूशेठ देवकर या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी हस्ती कलशाचे पूजन झालेलं आहे. या ठिकाणी आमच्या गावचे माजी पंचायत समितीचे लक्ष्मणराव बालगुडे, त्याचप्रमाणे भरत मामा येवले, कारल्याचे सरपंच किरण भाऊ उलावले, आमचे बंधू अमोल भाऊ केदारी, कैलास शेठ उलावले, तानाजी शेठ पडवळ, त्याचप्रमाणे सतीश सातकर, सर्वच मान्यवर. यानंतर हे कलश पूजन झालेलं आहे. यानंतर महिलांना विनंती की आपण या कलशाचं अगदी थोडक्यात थोड्या पुष्पवृष्टीने आपल्या हातातील ताटातील हे पुष्प घेऊन आपण महिलांना विनंती की त्या कलशावरती व्हायचे आहे आणि अजितदादांना ही श्रद्धांजली समर्पित करायची आहे. महिलांना विनंती आहे की आपण पुढे जाऊन हस्ती कलशावर थोडे थोडे फुलं वाहून अजितदादांना ही श्रद्धांजली व्हायची आहे आणि तसेच अजितदादांचं दर्शन घेऊन घ्यायचं आहे.
इकडनं ताट द्या दुसऱ्याला, दुसऱ्याला द्या.
हे पहा, या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार यांची आपण सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. अमर रहे, अमर रहे,
अजित दादा अमर रे,
अमर रहे, अमर रहे,
अजित दादा अमर रे,
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रे.
हे पहा, महिलांना विनंती आहे, थोडं पुढे यायचं, एका जागेवरती आपण थांबायचं नाही. गावातील तरुण मंडळी विनंती आहे, थोडं पुढे यायचं. आपण या अस्थी कलशाला पुष्प अर्पण करायचं आहे. तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळींना विनंती आहे, त्या ह्या अस्थी कलश आता आपल्या इथून प्रस्थान होणार आहे. आपण तरुण मंडळी विनंती आहे की आपण सुद्धा अस्थी कलश या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, थोडं इकडे लक्ष द्या आणि आजूबाजूला उभं राहा. तरुण मंडळी, ही रथयात्रा, हाती रथयात्रा ही पाथरगावातून प्रस्थान करत असताना दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आपले सर्वांचे नेते गणेशभाऊ खांडगे, दीपकांना हुलावले, समीरांना जाधव, या ठिकाणी आपले उमेदवार दीपालीताई दीपकांना हुलावले, रेश्मा रावशेठ देवकर आणि समीरांना हुलावले यांचा हा प्रचार दौरा आणि त्याचप्रमाणे आजची हस्ती दर्शन सोहळा या ठिकाणी प्रस्थान करत आहे. त्यानंतर मी आमच्या गावचे माजी पंचायत समिती सदस्य लक्ष्मणराव वालगुडे आपणास विनंती, आपण दादांना श्रद्धांजली समर्पित करायची आहे.
उपस्थित मान्यवर बंधू बंधू भगिनींनो, आज वैकुंठवासी मावळ तालुक्याचे, पुणे जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे झुंजार नेते, आपले सर्वांचे मार्गदर्शक कैलासवासी अजितदादा पवार यांचा अस्थी कलश आज रक्षा रक्षा कलश आज आपल्या दत्त मंदिरामधून दत्त दत्त महाराजांचा आशीर्वाद घेऊन आज इथून प्रस्थान होत आहे, आज इथून सुरुवात होत आहे. तर मला माझी सर्व बंधू बंधूंना विनंती आहे, जास्त बोलणं उचित होणार नाही की अजितदादाला खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर अजितदादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आपले दीपालीताई दीपक हुलावळे, लक्ष्मणताई देव देवकर आणि समीर साहेब जाधव या तुम्ही उमेदवारांना आपला तर गट आमचा जर गट गटामध्ये कायम पंचवीस आपला अग्रसर असतो किरण तरी देखील यापेक्षा शंभर टक्के मतदान करून आपण ही खऱ्या अर्थाने अजितदादा श्रद्धांजली होईल आणि आपल्या सुनील हात बळकट होतील. माझ्या गावच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आमचं रामकृष्ण हरी.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेत गेल्या काही दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालं. दादांच्या जाण्यानं पुणे जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. भाऊ, आवर्जून सांगावं वाटतं की पाथरगाव छोटंसं गाव असलं तरी ज्या दिवशी दादांचं निधन झालं तरी गावातील प्रत्येक महिलेच्या डोळ्यात त्या दिवशी अश्रू होते की जो माणूस आपल्या विकासासाठी झटला, ज्या माणसानं मावळ तालुक्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिला, त्या माणसाचं असं अकाली जाणं कोणालाही सहन झालं नाही. सगळेच त्या शोकसागरात आहे. आज या आपल्या सर्वांच्या लाडक्या दादांचा रक्षा कलश या ठिकाणी आलेला आहे. या यात्रेच्या निमित्तानं हे सर्वजण आपल्या गावामध्ये उपस्थित झालेले आहेत. सुनील अण्णांच्या पाठीमागे जर खंबीरपणाने कुणाची साथ होती तर त्या आदरणीय अजितदादांची होती आणि दादांच्या माध्यमातूनच मावळ तालुक्याला सुमारे चार ते पाच हजार कोटींचा निधी आपल्याला मिळालेला आहे. तर सुनील अण्णांच्या पाठीशी जर आपल्याला उभं राहायचं असेल आणि येणाऱ्या काळात जर आपला विकास करायचा असेल तर अण्णांना आपण साथ देणं महत्वाचं आहे. अण्णांच्या पाठीशी खंबीरपणे राहणं महत्वाचं आहे. ज्या माणसाने पाथरगाव सारख्या छोट्याशा गावात कोट्यवधी रुपयांची विकास कामं केली ती आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून केली आणि या अजितदादांनंतर जर खऱ्या अर्थानं साथ द्यायची असेल तर ती आपल्याला सुनील अण्णांना द्यायची आहे. आणि सुनील अण्णांना साथ देत असताना आपल्याला जे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहे आदरणीय जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौभाग्यवती दीपालीताई दीपक अण्णा हुलावळे, खडकाळा पंचायत समितीचे उमेदवार डॉक्टर समीर अण्णा जाधव व कार्ला पंचायत समितीच्या उमेदवार सौभाग्यवती रेश्माताई राजूभाऊ देवकर या तीनही उमेदवारांना ज्या अजितदादांची निशाणी होती घड्याळ, या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करायचंय. शेवटच्या क्षणी देखील अजितदादांची ओळख ही त्यांच्या हातातील घड्याळानेच पटल्याचं आपण सर्वांनी पाहिलं आणि या घड्याळाच्या पाठीशी उभे राहायची आपली सर्वांची वेळ आली आहे. सर्वांना एक आवाहन करतो की सर्वांनी अजितदादांना एक श्रद्धांजली म्हणून आणि मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा यांना साथ म्हणून सर्वांनी येत्या सात तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबावं. धन्यवाद. यानंतर ना तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गणेश भाऊ खांडगे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे भूतपूर्व उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार यांना दोन दिवसापूर्वी अठ्ठावीस तारखेला एका दुर्दैवी अपघातामध्ये देवाज्ञा झाली आणि आज आपल्या पाथरगावच्या परिसरामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या रक्षा कलशाचं पूजन करण्यासाठी आपण सर्वजण शोकाकुल अंतःकरणाने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. यासाठी आवर्जून उपस्थित असलेले या परिसरातील ज्येष्ठ नेते भरतभाऊ येवले, एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आमचे सहकारी दीपकभाऊ उलावळे, लक्ष्मणरावजी बालगुडे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर अजितदादांवरती प्रेम करणारे असंख्य चाहते दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन करत आहेत. त्याच पद्धतीने आज आपल्या मावळ तालुक्यामध्ये देखील जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं वाहत असताना आणि त्याच कालावधीमध्ये ही दुर्घटना घडलेली असताना आज आपल्या या कार्ला आणि कामशेतच्या गटामध्ये दीपकराव हुलावळे असतील, या गटातील उमेदवार दीपालीताई हुलावळे आहेत, गणातील उमेदवार समीर जाधव आहेत, त्याचप्रमाणे आमच्या रेश रेश्माताई देवकर आहेत. या सगळ्यांनी देखील दादांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाचं आणि या रक्षा कलशाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खरं तर दादांचं या राज्यामध्ये असणारं स्थान आणि मागच्या दोन तीन दिवसामध्ये या राज्यामधल्या प्रत्येक जनसामान्याला झालेलं दुःख तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि या महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक, त्याचप्रमाणे अनेक विविध पक्षांचे नेते असतील, पदाधिकारी देखील या धक्क्यातनं सावरलेले नाहीयेत. एक हक्काचा काम करणारा नेता म्हणून दादांचा परिचय या राज्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला होता. आणि अशा या दादांचं असं अचानकपणानं जाणं हे न विसरणार आहे. खरं तर मावळ तालुक्यामध्ये मागच्या सहा सात वर्षाने हजारो कोटींचा निधी आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास करण्याकरता अजितदादांनी देऊ केला. दादा सातत्यानं सांगायचे की मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना मोठी करत असताना जर आमदार आपल्या विचाराचा असता तर विकास कामांना गती येते, गाव खेड्यापर्यंत आपल्याला विकास पोहोचवता येतो. आणि त्याच भावनेतनं सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं प्रयत्न करत होते, परंतु आम्हाला यश येत नव्हतं. दोन हजार एकोणीसला सुनील अण्णांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार त्या ठिकाणी झाला आणि आदरणीय अजितदादांनी जे शब्द या तालुक्यातल्या जनसामान्यांना, सर्वसामान्य जनतेला दिलेला होता की तुम्ही मला आमदार द्या आणि मग पहा हा तालुका मी विकासाच्या बाबतीमध्ये कुठं घेऊन जातो. आणि शब्दाला पक्का असणारा नेता, शब्द खरा करणारा नेता म्हणून दादांचा परिचय अवघ्या महाराष्ट्राला आहे. तोच परिचय दादांनी या तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना मावळ तालुक्याला देखील दिला, ते आपण आपल्या सर्वांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस चार पाच हजार कोटी रुपयाचा निधी या तालुक्यासाठी आला, प्रत्येक गावामध्ये जिथं आतापर्यंत असंख्य अडचणी होत्या त्या त्या ठिकाणी हा निधी प्रत्येक गावामध्ये गेला. आणि याचाच परिणाम म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या पहिल्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, लोकांनी, मतदारांनी फक्त अजितदादांनी या तालुक्यासाठी दिलेला निधी, सुनील अण्णांच्या माध्यमातून या तालुक्याचा झालेला विकास आणि हा कुणी केला तर ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व अजितदादा करतात त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला, त्यांच्या घड्याळाने केला, याची जाणीव नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये मतदारांनी ठेवली आणि जवळपास सत्तरच्या वर नगरसेवक, देहू असेल, तळेगाव असेल, वडगाव असेल, लोणावळा असेल, आणि सत्तरच्या वर नगरसेवक आणि तीन नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडून आले. आणि आज या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाबाबत बोलत असताना अनेक मावळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता गेले तीन चार दिवस वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या शोक भावना सोशल मीडिया असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त करतायत आणि कार्यकर्त्यांमार्फत निरोप देत आहेत की दादा गेलेले असताना प्रत्येक गावामध्ये दादांच्या माध्यमातून काही ना काही विकासाच्या माध्यमातून पोहोचलेला आहे, जे मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये कधीही घडलेलं नव्हतं. अशा पद्धतीचा विकास प्रत्येक गावामध्ये दादांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणूनच ही रक्षा कलश यात्रा नागरिकांच्या मागणीवरून, दादांच्या चाहत्यांच्या मागणीवरून पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी विनंती केली की हा रक्षा कलश आपण प्रत्येक गावामध्ये आणावा आणि आम्हाला देखील ज्या माणसामुळे आम्हाला विकास पाहायला मिळाला त्या माणसाला कुठेतरी साथ देण्याकरता किंवा त्या माणसाने जे ऋण आहे या ऋणातनं व्यक्त होण्याकरता आम्हाला त्या ठिकाणी गावामध्ये हा रथ यावा, श्रद्धांजली आम्हाला त्या ठिकाणी वाहता यावी. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे मी एक उदाहरणादाखल बोलायचं झालं तर माणसाच्या आयुष्यामध्ये एखादा जर समजा विद्यार्थी असला, तो एखाद्या शाळेमध्ये जातो, त्याला शंभर टक्के मार्क मिळवायचे असतात, पण त्याला माहिती असते की नुसत्या शाळेच्या शिक्षणावरती मी शंभर टक्क्यावरती पोहोचू शकत नाही, मला कुठेतरी ट्युशन लावावी लागेल, कुठेतरी क्लास लावावा लागेल. आणि ज्यावेळेस तो या सगळ्यातनं पार पडतो आणि शंभर टक्के मार्क मिळवतो, त्यावेळेस तो ज्यांनी त्याला मदत केलेली असती, ज्यांनी त्याच्या विकासासाठी, स्वतःच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी त्याला डेव्हलप होण्यासाठी साथ दिलेली असते, त्याला कुठेतरी तो एखादा पेन त्या ठिकाणी गिफ्ट बनवून देतो किंवा निकाल लागल्यानंतर एखादा पेढ्याचा पुडा त्या ठिकाणी देतो. त्याच पद्धतीने आज दादांनी ज्या पद्धतीने या तालुक्याला मदत केली, तर दादांचे आभार मानायला दादा हयात नाहीयेत. आणि म्हणून श्रद्धांजलीच्या माध्यमातून गावोगावी दादांनी यावं, दादांचा आज दादा अस्तित्वात नाही तर दादांचा फोटो जरी किमान किंवा अस्थि विसर्जन झाल्यानंतर जी काही रक्षा आहे ती रक्षा जरी आमच्यापर्यंत यावी, तिचं आम्हाला दर्शन घ्यावं यावं. आणि योगायोगाने ज्या निवडणुका आमच्या डोळ्यासमोर आहेत तर उतराई व्हायचं तर कसं व्हायचं? तर या निवडणुकीमध्ये दादांच्या विकासाला साथ द्यायची, सुनील अण्णांना साथ द्यायची, एवढ्याच भावना नागरिकांच्या या ठिकाणी आहेत. आणि म्हणून दीपक अण्णांना देखील मी मनापासून एक चांगलं अतिशय अशा पद्धतीनं तालुक्यामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं शोक भावना व्यक्त होत असताना दीपक भाऊने देखील एक आगळा वेगळा उपक्रम दादांच्या बाबतीमध्ये शोक भावना व्यक्त करताना, श्रद्धांजली वाहत असताना या ठिकाणी घेतलेला आहे. मी अधिक काही बोलत नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, नेत्यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या खानगी परिवाराच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो आणि थांबतो.
यानंतर अजितदादांचा ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मावळकरांसाठी एक संदेश केलेला आहे, तो सर्वांनी ऐकायचा आहे.
माझ्या मावळ तालुक्यातील माझ्या मायबाप जनतेला, युवा सहकाऱ्यांना, सर्व बंधू आणि माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून नमस्कार. मला तुम्हाला सगळ्यांना अचानक सोडून जावं लागलं, पण माझ्या मावळकरांनी धीर सोडू नका, हीच माझी मनापासूनची अपेक्षा आहे. मावळच्या जनतेनं काळजी करू नये. मावळसाठी व तुमच्यासाठी मी माझ्या अतिशय जवळचा लाडका, प्रामाणिक, निष्ठावंत सहकारी सुनील शेळके हा खंबीर पाठीराखा आपल्या सोबत त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तो मावळच्या जनतेसाठी व मावळच्या विकासासाठी कायम काम करत राहील. माझे विचार व कामे ही नेहमीच सुनीलला केलेल्या विकास कामातून तसेच आचरणातून दिसून येईल. हे सुनील, रडत काय बसलाय? धीर ठेव, खंबीर राहा, आत्मविश्वासानं पुढे चालत राहा. माझे आशीर्वाद, माझा विश्वास आणि माझी भूमिका कायम तुझ्या पाठीशी आहे. मी कायम तुझ्या विचारात, तुझ्या प्रेरणेत आणि मावळच्या विकासाच्या प्रत्येक पावलात तुझ्या सोबत आहे. चला, आता मी निरोप घेतोय. सर्वांनी काळजी घ्या. माझी ही जबाबदारी सुनील मी तुझ्यावर सोपवत आहे. माझ्या सुनीलच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहा. मी मावळच्या विकासातून नेहमी तुम्हाला दिसत राहील. तुमचा अजित दादा.
सर्वांना विनंती आहे, आपल्या पायातील पादत्राणे काढायची, या ठिकाणी बसायला नव्हे.
जेणे वाक्यत्ने तोषावे तो सोनी मज द्यावे पसाये दान हे. जे कळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो होता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वसोदर्भ सूर्य पाहो तो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात वर्जत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतया होता. कला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेजे अलांछन मार्तंड तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होते. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिनिलोकी भजे जो आदि पुरोगी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकये दृष्टादृष्ट विजय होवा विजय. हेत म्हणे श्री विश्वेश्वराव आवो इल दान पसाव हे देवर ज्ञान देव सुखिया झाला हे देवर ज्ञान देव सुखिया झाला हे देवर ज्ञान देव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती.
यानंतर ही रक्षा कलश यात्रा आता पिंपळोली आणि त्यानंतर ताजे व नंतर कार्ला पंचायत समिती गणामध्ये जाणार आहे.
इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून. हा, मला बी अजित पवार म्हणतात.